नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PP fact safari या चॅनेलमध्ये. महाशिवरात्री विशेष पारायणाच्या या सप्ताहकालात आज आपण बघणार आहोत शिवलीलामृत अध्याय आठवा मराठीमध्ये कथा स्वरूपात. श्री गणेशाय नमः असे म्हणून सुरुवात होते. शिवयोगी रूपाने त्यांनी भद्रायूला महान नीती आणि ज्ञान दिले. विश्वव्यापक शिवांच्या कृपेने सूत मुनी शौनकांना ही कथा सांगतात. श्री गुरूंनी भद्रायूला शिवकवच आणि श्रेष्ठ मृत्युंजय मंत्र शिकवला. त्याला अंगावर भस्म लावणे, रुद्राक्ष धारण करणे शिकवले. त्याला एक अद्भुत शंख दिला, ज्याच्या नादाने शत्रू मूर्छित होत असे. एक दिव्य तलवार दिली. ती त्रिभुवनात अद्वितीय होती. ती दाखवताच शत्रूंची वस्त्रे नाहीशी होत आणि एकदाच वार केला तरी ते भस्म होत असते. 12 सहस्त्र हत्तींचे बलही त्याला शिवकृपेने मिळाले. शिवयोगी म्हणाले, भद्रायू, तू ऐश्वर्यवान हो, दीर्घायुषी हो, निरोगी राहा, सर्व राजांमध्ये श्रेष्ठ हो, निष्काम दान कर आणि पृथ्वीचे रक्षण कर. तुझी कीर्ती त्रिभुवनात पसरू दे. तुझ्या घरी विविध लक्ष्मींचा वास असो. भाग्यलक्ष्मी, दानलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, वीरलक्ष्मी, साम्राज्यलक्ष्मी इत्यादी. असे आशीर्वाद देऊन शिवयोगी अंतर्धान पावले. भद्रायू आणि सुमती गुरुचरण कधीही विसरले नाहीत. भद्रायूचा पिता वज्रबाहू हा दाशार्ह देशाचा राजा होता. मगध देशाचा राजा हेमरथ त्याच्यावर चालून आला. त्याने देश लुटला, धनधान्य नेले, स्त्रिया पुरुषांना कैद केले. राजग्राम वेढून वज्रबाहूशी 10 दिवस युद्ध केले. शेवटी वज्रबाहू पराभूत झाला. त्याला आणि त्याच्या मंत्र्यांना बांधून नेण्यात आले. संपूर्ण प्रजा लुटली गेली. वज्रबाहू दुःखी होऊन म्हणाला, आता आपल्याला कोण वाचवणार? ही बातमी भद्रायूला कळली. त्याने गुरूंचे स्मरण केले, शिवकवच धारण केले, मृत्युंजय मंत्र जपला, भस्म, शंख आणि खडग घेतला. आईला नमस्कार करून तो म्हणाला, आई, मी गुरूचा शिष्य आहे. शत्रूंचा संहार करून पित्यास परत आणीन. तुझ्या पुण्यामुळे मी नक्कीच विजय मिळवीन. तो तेजस्वी दिसत होता. तो आणि त्याचा मित्र वेगाने शत्रूंच्या मागे निघाले. दोघे सिंहासारखे धावत गेले. लव कुशासारखे पराक्रमी दिसत होते. शत्रूंच्या सैन्याजवळ पोहोचून ते गरजले, अरे चोरांनो, थांबा, आमच्या राजाला सोडा, नाहीतर शिक्षा होईल. ते दोघे जणू राम लक्ष्मण, शिव विष्णू, वसिष्ठ विश्वामित्र यांच्यासारखे तेजस्वी दिसत होते. दोघांनी बाणांचा वर्षाव केला. आकाश बाणांनी भरले. वाद्यांचा भयंकर नाद झाला. भद्रायूने शंख फुंकला. पृथ्वी डळमळली, हत्ती घाबरले, शत्रू मूर्छित पडले. रिकामे रथ धावू लागले. दोघांनी दिव्य रथांवर आरूढ होऊन प्रलयासारखा बाणवर्षाव केला.
वज्रबाहूचे सैनिक धावत आले. हा कोण मदतीला आला असे ते म्हणू लागले. हेमरथाची मोठी सेना नष्ट झाली. वज्रबाहू आणि त्याचे मंत्री दुरून हे सगळे पाहत होते. त्यांना वाटले, हे दोघे कोण पराक्रमी किशोर आहेत. युद्ध भीषण झाले. रक्ताची नदी वाहू लागली. आकाश बाणांनी भरले. हेमरथ स्वतः युद्धात उतरला. 4 घटिका भयंकर युद्ध झाले. शत्रू थरथर कापू लागले. तेव्हा भद्रायूने शिवयोगींनी दिलेला दिव्य खडग काढला. तो 1000 सूर्यांप्रमाणे तेजस्वी होता. काळाग्नीप्रमाणे भयंकर चमकत होता. तो खडग झळकताच मगधाचे सैन्य भस्म झाले. क्षणात सर्व नष्ट झाले. हे पाहून उरलेले सैन्य पळून गेले. प्रधानासहित हेमरथ पळू लागला. वज्रबाहूला सोडून शत्रू पळाले. अशा प्रकारे भद्रायूने शौर्याने शत्रूंचा पराभव केला. भद्रायूने युद्धात हेमरथाला पाहिले आणि त्याच्यावर धावून गेला. त्याला पकडून केसांनी ओढले आणि जमिनीवर आपटले. त्याच्या छातीत लात मारली. त्यामुळे हेमरथ रक्त ओकू लागला. त्याला आणि त्याच्या मंत्री प्रधानांना रथाला बांधले. कठोर बाणाने त्यांचे केस कापून त्यांना अपमानित केले आणि माघारी चालवले. ज्या राजस्त्रिया, धनसंपत्ती आणि खजिना शत्रूंनी लुटला होता ते सर्व भद्रायूने परत मिळवले. संपूर्ण देश पुन्हा पूर्ववत केला. गायी, बैल जिथून आणले होते तिथे ते परत पाठवले. भद्रायूने वडील वज्रबाहूंना सोडवले आणि त्यांच्या पायांवर डोके ठेवले. वज्रबाहू भावूक झाले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते म्हणाले, बाळा, तू कोण आहेस? तू मला अपयशाच्या समुद्रातून बाहेर काढलेस. मला वाटते तू स्वतः कैलासनाथ किंवा वैकुंठनाथ आहेस. बालरूप घेऊन तू आला आहेस. सर्व राजस्त्रिया धावत आल्या. त्यांनी भद्रायूला ओवाळले. भद्रायू म्हणाला, चला सर्वजण नगरात जाऊया. शत्रूंना कैद करून कडक बंदोबस्त करा. तो वडिलांना मोठ्या सन्मानाने नगरात घेऊन आला आणि सिंहासनावर बसवले. नगर सजवले गेले. रथातून साखर वाटली गेली. लोक आनंदाने वज्रबाहूला भेटायला धावत आले. वज्रबाहू म्हणाले, ज्याने मला वाचवले त्याच्या चरणी मी जाईन. भद्रायू म्हणाला, हे राजा, शत्रूंना 3 दिवस जपून ठेवा. मी पुन्हा परत येईन, तेव्हा तुम्हाला माझी खरी ओळख कळेल. असे सांगून तो वेगाने आईकडे गेला आणि तिच्या चरणी वंदन केले. आईने त्याला ओवाळून आनंद व्यक्त केला. शिवयोगींच्या कृपेने सर्व काही सुरळीत झाले. भद्रायू चित्रांगद आणि सीमंतिनी यांना भेटला. त्यांना सर्व हकीकत सांगितली. त्या दोघांनी त्याची षोडशोपचार पूजा केली आणि म्हणाले, आता तुझे आणि कीर्तिमालिनीचे लग्न लावून देऊया. भद्रायू आणि कीर्तिमालिनीच्या लग्नाची तयारी सुरू झाली. पद्माकर लग्नासाठी आला. वाद्यांचा मोठा गजर झाला. भद्रायू सुखासनावर बसला. चित्रांगदाने त्याला सन्मानाने वर म्हणून मिरवले. लोक म्हणू लागले, हा तर कामदेवासारखा सुंदर आहे. पृथ्वीवरील अनेक राजे लग्नाला आले. वज्रबाहूही परिवारासह त्या लग्नाला आला होता. वज्रबाहूने भद्रायूला पाहिले आणि त्याला कळाले, हा माझाच कैवारी रक्षणकर्ता आहे. वज्रबाहू भद्रायूकडे गेला. त्याच्या पायावर डोके ठेवणार तेवढ्यात भद्रायूने त्यांना मिठी मारली. दोघांच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. वज्रबाहू म्हणाले, तुझा देश, माता-पिता, गोत्र, गुरु कोण आहे? सर्व सत्य मला सांग. भद्रायूने त्यांना एकांतात नेऊन सर्व कथा सांगितली. शिवयोगींचा महिमा, शिवभक्ती, त्यांची कृपा इत्यादी सगळं सांगितलं. तो म्हणाला, कोट्यवधी पुण्य केल्यावरच शिवयोगींची भेट होते. ते साक्षात भगवान शंकर आहेत. नंतर त्याने सुमती राणीला वज्रबाहूला भेटवले. वज्रबाहूंनी तिच्याकडे पाहिले आणि रडू लागले. ते म्हणाले, अशी मौल्यवान राणी मी अज्ञानाने वनात टाकली. माझ्यासारखा अन्यायी राजा पृथ्वीवर नसेल. सुमतीलाही पूर्वीचे दुःख आठवले आणि ती रडू लागली. ती भावूक होऊन म्हणाली, शिवयोगी गुरुनाथांनी आमचे जीवन धन्य केले. सीमंतिनी आणि चित्रांगद यांनी दोघांना एकत्र आणले. तेव्हा वज्रबाहू भावूक होऊन म्हणाले, धन्य आहेस सुमती राणी. तू एका थेंबाला सागरासारखे मोठे केलेस. माझ्यासारख्या अभाग्याला तू अमूल्य खजिना दिलास. हे राज्य तुझेच आहे. तुझ्या पुत्रासह मी तुला अर्पण करतो. असे बोलून वज्रबाहू बाहेर आले. भद्रायूने धावत येऊन वडिलांना साष्टांग नमस्कार केला. वज्रबाहूंनी त्याला मिठी मारली. अशी त्यांची प्रेमळ भेट झाली. त्यांनी भद्रायूला मांडीवर बसवले. सुंदर सून कीर्तिमालिनीला उजव्या बाजूला बसवले. सर्व राजे आश्चर्याने म्हणाले, धन्य वज्रबाहू राजा. भद्रायूने पद्माकरालाही वज्रबाहूंना भेटवले. सर्वांना अपार आनंद झाला. 4 दिवस मोठ्या थाटात लग्न झाले. 2 लाख घोडे, 10,000 हत्ती, असंख्य दासदासी, मोठी संपत्ती देण्यात आली. कीर्तिमालिनीला घेऊन भद्रायू आपल्या आईवडिलांसह आपल्या नगरात परतला. सुमती पट्टराणी झाली. सर्व तिच्या अधीन झाले. भद्रायूने सर्व शत्रूंना सोडले. त्यांना जीवनदान दिले. प्रतिवर्षी कर देण्याची अट ठेवली आणि त्यांना आपल्या अधीन केले. असा पुत्र मिळण्यासाठी अनेक जन्मांचे पुण्य लागते. वज्रबाहूंनी भद्रायूच्या डोक्यावर छत्र धरले. मग ते स्वतः सुमतीसह हिमालयात तप करण्यास गेले. ते त्रिकाळ ज्योतिर्लिंगाची पूजा करू लागले. भद्रायूने दीर्घकाळ पृथ्वीवर राज्य केले. तो शिवकवच, भस्म आणि रुद्राक्ष धारण करत असे. शिवयोगी गुरु आणि त्यांचा शिष्य भद्रायू दोघेही धन्य होते. एकदा भद्रायू कीर्तिमालिनीसह वनविहाराला गेला. तिथे घनदाट झाडे, थंड सावली होती. स्वच्छ पाणी वाहत होते. झाडांमुळे सूर्यप्रकाश दिसत नव्हता.
तिथे नारळ, केळी, पोफळी, चंदन, अशोक, आंबा, जांभूळ, पिंपळ, डाळिंब, कदम, मंदार, पारिजात अशी अनेक झाडे होती. चंपा, मोगरा, जाई, जुई, मालती, शेवंती, बकुळ, कमळ, अनेक फुले आणि वेली सुगंध पसरवत होत्या. द्राक्षवेली फळांनी भरलेल्या होत्या. तळ्याजवळ बदके, चातक, मोर, कस्तुरी मृग, हरिण, मांजर, नकुल, हंस असे प्राणी क्रीडा करत होते. अशा रम्य वनात राजा आणि कीर्तिमालिनी क्रीडा करत असताना अचानक एक विलक्षण घटना घडली. दूरवरून एक स्त्री पुरुष हात वर करून धावत येताना दिसले. ते मोठ्याने ओरडत होते, आमच्या मागे भयंकर वाघ आला आहे. तो ब्राह्मण म्हणाला, राजा, माझी पत्नी पतिव्रता आहे. आमच्या मागे हा भयंकर वाघ लागला आहे. राजा तात्काळ धावला. त्याने धनुष्यावर बाण चढवून सोडला, पण तो वाघ स्त्रीला पकडून पळत राहिला. राजाने अनेक बाण सोडले. काही बाण वाघाच्या अंगात घुसले, तरीही तो पर्वताच्या गुहेत स्त्रीला घेऊन निघून गेला. ब्राह्मण रडत म्हणाला, अहो राजन, माझ्या पत्नीशिवाय माझे घर मला मोठ्या जंगलासारखे वाटते. तू क्षत्रिय असूनही माझी पत्नी वाचवू शकला नाहीस, तर तुझ्या शौर्याचा काय उपयोग? तू पाहत असताना ती वाघाच्या तोंडात सापडली. मी खूप ओरडलो, मदत मागितली, पण तू तिला वाचवू शकला नाहीस. धिक्कार तुझ्या वस्त्रांना, तुझ्या तलवारीला, धिक्कार त्या गुरुने दिलेल्या बळाला, मंत्रांना आणि अस्त्रांना. जो शरण आलेल्याचे रक्षण करत नाही त्याला क्षत्रिय म्हणण्याचा काय उपयोग? जिकडे सत्संग नाही, शिवाचे कीर्तन नाही, ते आश्रम, ते गाव व्यर्थ आहे. जो ब्राह्मणांचे रक्षण करत नाही तो राजा व्यर्थ आहे. तो पुढे म्हणाला, पतिव्रता नसलेली स्त्री व्यर्थ, मातापित्यांना त्रास देणारा पुत्र व्यर्थ, गुरुभक्त नसलेला शिष्य व्यर्थ, संकटात प्राण गेला तरी मदत न करणारा राजा व्यर्थ. हे ऐकून भद्रायू व्याकुळ झाला. तो म्हणाला, मी तुला दुसरे उत्तम लग्न करून देईन किंवा माझे राज्य तुला देईन. ब्राह्मण म्हणाला, मला लग्न कशाला, माझी पत्नीच गेली, मग धनाचा काय उपयोग? जन्मता आंधळ्याला आरसा कशाला? मूर्खाला उत्तम ग्रंथ कशाला? मला तुझे राज्य नको, माझी पत्नी परत आण. राजा म्हणाला, मी कीर्तिमालिनी तुला देतो. ब्राह्मण म्हणाला, हो, तीच मला दान दे. राजा दुःखी झाला. तो म्हणाला, माझे मोठे अपयश झाले, माझे बळ व्यर्थ गेले. आता मी पत्नी दान देऊन स्वतः अग्नीत उडी मारेन. त्याने संकल्प करून कीर्तिमालिनी ब्राह्मणाला दान दिली. ब्राह्मणाने ती स्वीकारली. राजाने अग्नी पेटवला, स्नान केले, रुद्राक्ष धारण केले, गुरूंचे स्मरण केले, शिवमंत्र जपला, प्रदक्षिणा केली. तो म्हणाला, जय शंकर.
उमा महेश, भक्तांचे रक्षण करणारे, मी तुमच्याकडेच येतो. आणि तो अग्नीत उडी मारायला गेला. तेवढ्यात अग्नीच्या ज्वाळांमधून दशभुज, पंचमुख, कर्पूरगौर भगवान शिव आणि पार्वती प्रकट झाले. शिवांनी भद्रायूला धरले आणि म्हणाले, भद्रायू, तुझी भक्ती पाहून मी प्रकट झालो. तुला हवा तो वर माग. भद्रायू रडत म्हणाला, त्या ब्राह्मणाची पत्नी त्याला परत द्या. शिव हसले आणि म्हणाले, अरे, तो ब्राह्मण मीच होतो. तो वाघही मीच झालो होतो. तुझी भक्ती पाहण्यासाठी ही लीला केली होती. आणि त्यांनी कीर्तिमालिनीला परत उभी केली. देवांनी आकाशातून फुलवृष्टी केली. राजा शिवांच्या चरणी पडला. शिव म्हणाले, भद्रायू, तुला काय हवे आहे? राजा म्हणाला, माझे पिता वज्रबाहू, माता सुमती, पद्माकर आणि माझी पत्नी हे सर्व तुमच्याजवळ कैलासात राहोत. कीर्तिमालिनी म्हणाली, माझे माता पिता, सीमंतिनी आणि चित्रांगदही तुमच्या सानिध्यात राहो. शिव म्हणाले, तुम्ही जे मागितले ते सर्व मी तुम्हाला देतो. माझे मन तुमच्यावर सदैव प्रसन्न आहे. भद्रायू आणि कीर्तिमालिनी 10,000 वर्षे न्यायाने राज्य करू लागले. हरिश्चंद्रासारखे ते सत्यप्रिय होते. शेवटी सर्वांना दिव्य देह मिळाला. शिवाने दिव्य विमान पाठवून भद्रायू, कीर्तिमालिनी, पद्माकर, वज्रबाहू, सुमती, चित्रांगद सर्वांना कैलासात नेले. त्यांना शाश्वत शिवपद प्राप्त झाले. हे भद्रायूचे चरित्र आयुष्य वाढवणारे, यश देणारे आहे. जो हे ऐकतो किंवा वाचतो त्याला विजय, कीर्ती आणि कल्याण मिळते. इथेच आठवा अध्याय समाप्त होतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.